Malvan तालुक्यातील कांदळगाव परबवाडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा क्रमांक 2 या शाळेचं छप्पर कोसळल्याची घटना आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सुदैवानं छप्पर कोसळलेल्या भागातील वर्गात मुले आणि शिक्षक कोणीही नसल्यानं मोठा अनर्थ टळलाय. आज शाळेच्या पहिल्याच दिवशी घडलेल्या या दुर्घटनेमुळे शिक्षण विभागामध्ये खळबळ उडाली आहे. गेली 2 वर्ष या शाळेच्या दुरुस्तीकडे वारंवार लक्ष वेधूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष झाल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं ग्रामस्थांनी सांगत शिक्षण विभागाच्या कारभारावर तीव्र संताप व्यक्त केलाय. कांदळगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कांदळगाव परबवाडा क्रमांक 2 या शाळेतही आज पहिल्या दिवसाची गजबज सुरू होती. विद्यार्थ्यांच्या स्वागताचा कार्यक्रम आटोपल्यानंतर अचानक शाळेचं छप्पर कोसळलं. दुरावस्था झालेलं हे छप्पर गेले 2 ते 3 दिवस पडलेल्या पावसामुळे आणखीन मोडकळीला येऊन ऐन शाळेच्या पहिल्याच दिवशी कोसळलं. शाळेच्या अर्ध्या भागाचं छप्पर कोसळलं असून या भागातील वर्गामध्ये विद्यार्थी किंवा शिक्षक असे कोणीही नसल्यानं सुदैवानं अनर्थ टळला. छप्पराचे सर्व वासे कोसळून कौले देखील फुटून गेली. छप्पर कोसळून शाळेतील कपाट, फर्निचर, फॅन आणि विद्युत जोडणी तसंच इतर साहित्यांचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमुळे विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यात धडकी भरली. शाळेचं छप्पर कोसळल्याचं समजताच गावातील पालक आणि ग्रामस्थांनी शाळेकडे धाव घेतली. यावेळी ग्रामस्थांनी कोसळलेलं छप्पर बाजूला करण्यासाठी सहकार्य केलं. यावेळी सरपंच रणजित परब, तलाठी श्री शिंदे, पोलीस पाटील शीतल परब, ग्रामसेवक सागर शिंदे यांनी नुकसानाची पाहणी करत पंचनामा केला. तर शिक्षण विभागातर्फे केंद्रप्रमुख श्री बागवे यांनी शाळेला भेट देत पाहणी केली. या शाळेच्या छप्पराची दुरावस्था झालेली असताना गेली 2 वर्ष ग्रामस्थ तसंच शिक्षकांकडून शाळेच्या दुरुस्तीसाठी शिक्षण विभागाचे वारंवार लक्ष वेधण्यात आले. मात्र शिक्षण विभागाकडून शाळा दुरुस्तीबाबत कोणतंही काम झालं नाही. आज शाळेचं छप्पर कोसळल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला. शिक्षण विभागाच्या कारभारावरही ग्रामस्थांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.